हे बघा, हे ठिबकची छोटी लिकेज काढण्यासाठी माझ्या हातात दिसतोय तो हा प्रोटेक्टर वॉटर स्ट्रॉंग वॉटरप्रूफ. आता जिथं मोठं लिकेज आहे बघा, इथं समोर तुम्हाला ते जॉईंट मारायला दिसतोय, पण जी छोटी लिकेज बघा, हे लिकेज दिसतंय बघा तुम्हाला, हे बारीक लिकेज आहे. हे कुठल्या तरी प्राण्यानं चावलंय किंवा जंगली प्राण्याचा प्रॉब्लेम काहीतरी असल्यामुळं हे लिकेज झालंय. आता इथं आपण 2.5 रुपयेला एक जॉईनर मिळतो आणि 5 रुपयेवाला एक जॉईनर मिळतो. त्याच्याऐवजी जर आपण ही छोटं लिकेज आहे, इथं डिप्पर आहे बघा. आता हे ज्यावेळा ठिबक चालू असतं त्यावेळेला हा चिकट टेप असतो एक 50 रुपयेवाला, तो 50 रुपयाला मिळतोय ठिबकवाल्याकडे कुठल्याही तुम्ही याच्याकडे गेला तरी. यात सर्वसाधारण आपल्याला 100 ते 150 अशी छोटी लिकेज काढता येतात 50 रुपयामध्ये. आज जर तुम्ही जॉईनर वापरला तर तुम्हाला 2.5 रुपये एका ठिकाणी हा जॉईनर वापरायला लागेल आणि प्रत्येक ठिकाणी पाईप कट करणं आणि जॉईनर बसवणं, त्याच्यापेक्षा आता गुंडलायचं कसं तुम्हाला दाखवतो मी. बघा, हे धरायचं असेल इथं लिकेजवर, हे ठिबक चालू असतानाच आहे वॉटरप्रूफिंग प्रोजेक्टर ठिबक, हे जर टेपचं नाव आहे वॉटरप्रूफिंग, म्हणजे पाण्यामध्ये हे करायचं. हे फक्त धरताना असं लांबवायचं बघा, जरा थोडासा वाढायचा जोरात, पूर्ण थांबलं बघा लिकेज 2 किंवा 3 जेड्यामध्ये बघा हे टोटली कट होतं. आणि आपल्याला चाकू पाहिजे, आता मी चाकू माझ्याकडे आणलेला नाही किंवा कटर पाहिजे होता. हे बघा, हे थांबलं बघा पूर्णपणे ठिबक लिकेज असं एक. दुसरी गोष्ट, ठिबकची पाईप इंटरनल डिपर असतील तर काय करायचं आहे की ह्या ज्या दोन पिवळ्या रेषा दिसतात ह्या वरच पाहिजेत. याचं कारण तुम्हाला सांगतो असं की पाणी घाण पाणी असतं ठिबकमध्ये, जरी तुम्ही फिल्टर असला तरी घाण पाणी येतच असतं. मी गेल्यावर तुम्हाला सांगितले माहिती काळजी काय करायची. हे डिप्परचं तोंड वर झालं पाहिजे, म्हणजे ह्या रेषा जे मार्किंग दिलंय ते रेषा वरच पाहिजेत आणि जी तळाला घाण आहे ती थांबून राहते. आणि ज्यावेळेला आपण 15 दिवसांनी आपण ते हे तोंड खोलायचं आहे पुढचं आणि ते घाण पाणी जाऊन द्यायचं आहे. हे असं नाही केलं, समजा पाईप तुम्ही अशी उलटी टाकली तर घाण पाणी डिप्परमधून डिप्पर लवकर चॉकअप होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून ही रेष तिथंच जोडताना, जिथं सबमिलमध्ये जोडल्या ती सबमिलमध्ये जोडताना कसे दाखवायचं मला मी सांगतो. ही जर सबमिल आपली गृहीत धरली तर ह्या जे पिवळ्या रेषा आहेत बरोबर ह्या अशा वर आल्या पाहिजेत, म्हणजे संपूर्ण रेषा ही वर राहते. त्यामुळं हे डिप्पर आहेत ना, हे लॉक होण्याचे चान्सेस कमी होतात. म्हणून ही एक काळजी घेणं गरजेचं आहे.